हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर सकाळ झाली आणि आज मयंकची शाळा नऊ ते दोनच आहे, त्यामुळे आता मयंकला शाळेत पाठवलेलं आहे त्याचा आवरून. आणि दूधवाला आला होता, ते इकडे दूध ठेवलं बघा, सगळं दूध आटून गेलं. म्हणजे काय झालं, दूध ठेवलं आणि तिकडे जाऊन बसली आणि लक्षातच नाही, सगळे कामं पण अजून आवरायचे बाकी आहे. धुणं भांडे झाडू फरशी अजून माझं काही काम आवरलेलं नाही आहे. तर एक महत्त्वाचा विषय घ्यायचा आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. कसं आहे, मला आहे ना कोणाच्या उगं भांडणात पडू वाटत नाही, पण कोणी पुढचं श-, जेव्हा आपल्याला बोलतो ना होऊन, मग आपण ते इग्नोर करणं पण चुकीचं आहे. परत मग त्यांना काय वाटतं की अरे ही घाबरली, ही उत्तर देऊ शकत नाही, हे जसं लोकं बोलतात तसंच असेल म्हणून गप आहे, असे काहीतरी अंदाजे लावतात. त्यामुळे नाविलाज मला उत्तरं द्यावं लागतात. तर माझं काय म्हणणं आहे, आयुष्याचं नावच आहे बघा, कभी खुशी कभी गम. पण याचा अर्थ असा नाही की एकाला, अ, दुःख झालं की दुसरा त्याच्या दुःखावर हसेल किंवा त्याचे वाईट दिवस आले म्हणून तो मग रडत बसेल. पण मग असं करू नये, माझं एवढंच सांगणं आहे. प्रत्येक वेळेस ते सुख दुःख येतच जात राहणार आहेत प्रत्येकाच्या लाईफमध्ये. आता मी होऊन जर कोणाच्या नादी लागत नाही, कोणालाच काही बोलत नाही, मग माझ्यावर कोणी बोलू नये, एवढीच माझी इच्छा आहे. पण काय दरवेळेस तेच तेच सांगून मी पण थकलेली आहे. पण आता वाटतंय बस झालं, अति होते. कारण मी कोणाचे व्हिडिओ बघत नाही, पण मला जेव्हा लोकं येऊन comment करून सांगतात किंवा कोणी पर्सनल फोन करते, डी एम करते ना, तेव्हा मला कळतं की माझ्याविषयी बाकी बाहेर काय काय चाललेलं आहे. तर एक मिनिट मी स्टँडवर मोबाईल लावून देते. आणि महत्त्वाचा विषय मी सगळे, अ, पुरावे सकटच बोलेल, असं नाही कोण काय बोलतंय, काय काय चाललंय. आणि कालच्या व्हिडिओवरून, स्पेशली कालच्या व्हिडिओवरून, हां तर कालच्या व्हिडिओवरून मी काल व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर कोणाला वाटत असेल की खरंच मी मयंकला चांगलं सांभाळत नाही, त्याला त्याच्या पप्पाकडे नेऊन द्यायला पाहिजे, तर मी नेऊन द्यायला तयार आहे. पण मला तशा पद्धतीचे comment पण यायला पाहिजे, जेणेकरून मी जे दाखवते ना माझ्या मुलाच्या बाबतीत, माझ्या बाबतीत आमचे बॉन्डिंग किंवा मी त्याच्यासाठी काय काय करते काय नाही करत, सगळ्या गोष्टी त्याच्यावरून तुम्ही ठरवा की तिकडे नेऊन द्यायला पाहिजे का, मी चांगला नाही सांभाळत का. तर याच्यावरून जवळजवळ नव्याण्णव टक्के comment सगळे पॉझिटिव्हच आहेत. इथं स्क्रीनशॉट पण लावून देईल मी, ते बघू शकता तुम्ही. आणि एका दादाचं मला आहे ना इंस्टाग्रामवर डी एम पण आला, ते पण इथं लावून देईल. त्यांचं म्हणणं असं आहे की मी स्वतः बाप बाप आहे, स्वतः मी बाप आहे लेकरांचा, पण माझी बायको त्यांनी सांगितलं I think निघून गेली की ते बघावं लागेल. तर तुम्ही इथं कमेंटमध्ये बघून घ्या, म्हणजे त्यांची बायको सोडून गेली त्यांना. तर मुलं म्हणजे बाप मुलांना सांभाळू शकत नाही हे त्यांचं स्वतः बाप असून ते त्यांचा अनुभव देतात. त्याचा अर्थ एकच कळतंय की आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, आई इतकं कोणी जीव लावू शकत नाही. आई तिकडं कशी का असो ना, पण आपल्या मुलांचा सांभाळ ही नेहमीच चांगला करत असते. त्यानंतर स्वतः उपाशी राहील पण मुलांना पहिले खाऊ घालते. ते म्हणतात ना, प्रत्येक ठिकाणी देव उपस्थित नाही राहू शकत म्हणून देवाने आई बनवली. आई म्हणजे मुलांसाठी दुसरं देवच. आपल्या मुलांचं चांगलं वाईट हे आपल्या आईला बरोबर कळतं, बरोबर ना. त्याच्यामुळे मी एकच विचार केला की म्हणलं चला, जर मला सगळेच म्हणले, कारण सगळे माझे व्हिडिओ बघतात, सगळ्यांना माहिती मी त्याला कसं सांभाळते, काय काय जे आहे ते मी माझी रिॲलिटी शेअर करते. पण काही काही असे comment आले होते मला की बघ ताई, ते लोक तुझ्या मुलाला तुझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करताय, त्यांनी षडयंत्र रचले आहे, ते त्यांनी हे हे प्लॅनिंग केलेली आहे. एक तर मला तर कोणाला हे बघा उत्तर देऊ वाटत नाही, बोलू वाटत नाही, पण काही काही लोक एवढे अति करतात ना की मग बोलावंच लागतं. ती एक मनोरुग्ण आहे, ती तर म्हणे म्हणे मागच्या वेळेस की आम्ही मुलाला कसं शाळेतून गायब करू तर माहिती पडणार नाही. बाई तुझ्यावर किडनॅपिंगची केस टाकू का? म्हणजे तू तसंही प्लॅनिंग केलं असेल, ठरवलं असेल आणि असं काही मला पुरावा बी आला ना तर मी डायरेक्ट किडनॅपिंगची केस टाकेन. म्हणजे तू डायरेक्ट धडधड बोलते की माझ्या पोराला तू शाळेतून गायब करणार, तुला लाज वाटते का बोलायला? मी तर काही बघितलं नाही, पण मला जे जे comment करतात किंवा कोणी पर्सनली डी एम वगैरे करून सांगतात ना, ती अशी बोलते तशी बोलते, शाळेतून उचलून असं तसं बोलले, तर ताईंनी तर मला आधीच सांगितलं ती तर एक मनोरुग्ण आहे, तिच्या तर काय मनावर बी घेऊ नको म्हणे, ते पागल आहे करणारे कदा कधीच काय काय करून बसलेले असते. पण दोन महिने झाले सारखे भुकताय, आम्ही हे करू आम्ही ते करू, अजून केलं काहीच नाही, कोणीच काही करू शकत नाही, ह्या फक्त भुकणाऱ्या बाया. आता कसं झालं, यांच्यावर एवढे गुन्हे दाखल आहेत की यांना त्याचे अर्थ माहीत नाही आणि यांना कायदा जास्त माहिती. सांग यांनी काय गुन्हे केले, त्यांनी काय कांड केले आपल्यावर, ते असं आबैल मुजे मार नाही का तसे ओढून घेतलेले आहेत केस. यांच्यावर केस करायला कोणी मोकळं नव्हतं, पण यांनी अंगलट स्वतः ओढून घेतलेले आहेत. लई हाऊस आलती यांना, माहिती आहे कायद्यामध्ये काय आहे काय नाही, तरीसुद्धा अंगलट ओढून घेतले. मग हे एवढे गुन्हेगार आहेत, हे एवढे आरोपी आहेत, तर हे काय दुसऱ्यांना न्याय मिळवून देतील? आणि राहिली गोष्ट माझ्या मुलाची, की मला असे comment येत आहेत की माझ्या मुलाला ते लोक म्हणजे जे काही टोळी गँग आहे, हे नकली दातवाली, ती एक मनोरुग्ण आणि बऱ्याच अशा तीन चार जणी आहेत, या फालतू लोकांचे नावं घेत नाही बसायचे, पण माहिती आहे त्यांना माहिती आहे. तर यांचं म्हणणं असं आहे की हे माझ्या मुलाला उचलून त्याच्या बापाच्या ताब्यात देतील. बरं, ज्या वेळेस मी कोर्टात गेली होती, जेव्हा शेवटची तारीख होती, त्यावेळेस का त्याचं तोंड बंद होता टकल्याचा? त्याला तर मी बोलली, मी तर बोलू द्यायचं, भेटू द्यायची परमिशन देते, लिहून देते, तर तो स्पष्ट बोलला माझ्याकडून सांभाळ बी होणार नाही आणि मला बोलायचंही भेटायचंही नाही. आणि त्या डिवोर्सच्या पेपरमध्ये काय काय लिहिलं आहे ना ते माधुरीताईला मी तुम्हाला वाचून दाखवायला सांगते.
ठीक आहे, पण माझं एकच म्हणणं आहे, त्या लोकांना काही घेणं देणं नाही आहे, तर तुम्ही लोक कोण आहे माझ्या मुलाला माझ्यापासून तोडणारे, दूर करणारे? स्वतःचे मुलं सांभाळा, स्वतः मुलं कसे ठेवता, एवढे जड होतात तुम्हाला मुलं तिकडे हॉस्टेलला टाकता आणि माझ्या मुलाच्या मागं का लागता? कसं आहे ना, आमचं सगळं काही चांगलं दिसतंय, आम्ही एन्जॉय करतो, हॅप्पी लाईफ जगतो, सगळं काही ओके आहे. त्यात हे जळण होती, यांना नजर लावतात, यांना असं वाटतं की अरे आम्ही एवढं कमवून सुखी नाही आणि ही चार पैशामध्ये सुखी आहे. दुसरा सुखी असतो ना त्याला पाहून जळतात लोक, असे बी जडकुटे लोक आहेत. तर असं झालं या बाबतीमध्ये की म्हणून हे लोक माझ्या मागं लागतात. तर आता एका ताईने अजून एक अशी comment केली होती की कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलली ना, जाऊ दे एक डावची मी मयंकला सोडून देते कारण मलाही चांगलं आयुष्य जगायचं आहे. आता त्या ताईचं म्हणणं असं होतं की चांगलं आयुष्य म्हणजे काय, मयंकमुळे तुला चांगलं आयुष्य जगता येत नाही का? तर निगेटिव्ह घ्यायचं त्या गोष्टीला की पॉझिटिव्ह घ्यायचं हे सर्वस्वी आपल्यावर असतं. पण आता ताई तुम्ही निगेटिव्ह पद्धतीने घेतले म्हणजे तुम्हाला शंका आली, तुम्हाला असं वाटलं की जाऊ दे मी मयंकला सोडून देते कारण मलाही आयुष्य चांगलं जगायचं आहे. याचा अर्थ तुम्हाला माहिती का, चांगलं जगायचं आहे म्हणजे हे प्रत्येक व्यक्ती जे आहेत ना यूट्यूबवरचे, हे सगळे सगळे दुश्मन माझ्या मागं लागलेले बिना कामाचे, यांचा एकच टार्गेट आहे, सगळ्यांना माहिती हिचा सगळा जीव पोरामध्ये आहे. तुम्हाला सांगते अक्षरशः रात्री बारा वाजता मला एवढा एवढा म्हणजे एवढा त्रास झाला, रात्री मयंकला झोपवून दिलं. त्यानंतर काय झालं मला अचानक काय माहिती, थोड्या वेळ मी एक ते गोविंदाचं कोणतं पिक्चर होतं तर ते पिक्चर बघत बसली आणि ती पिक्चर संपली. अचानक मग शेवटी आता मयंक झोपला की जोपर्यंत त्याच्या डोक्यावर हात फिरवून चार पाच पप्प्या घेत नाही तोपर्यंत मलाही झोप लागत नाही. मग मी बघितलं मयंककडे आणि ते सारखं मला आठवायला लागलं comment वरून किंवा कोणी कोणी comment पण करत होते की तुझ्या मुलाला तुझ्यापासून दूर करणार आहे, त्यांनी असं प्लॅन केला आहे तसं प्लॅन केला आहे. मग ते सारखं सारखं डोक्यात एवढं हे होत होतं मला की माझं एकतर अख्खं आयुष्य माझ्या मुलासाठी आहे. ज्यावेळेस माझा मुलगा या दुनियात आला तेव्हाच मी विचार केला या जगात कोणी कोणाचं नसतं, माझा मुलगाच माझे आई वडील बहीण भाऊ माझ्यासाठी सगळं काही. म्हणून मी माझ्या मुलाला म्हणजे एवढं माझ्या इतकं मी म्हणत नाही, प्रत्येक आई आपल्या मुलांना आपल्या आपल्या परीने जीव लावते किंवा ते तिचे कर्तव्य पार पाडते, पण मी माझे कर्तव्यच पार नाही पाडत. माझ्या मुलामध्ये माझा पूर्ण जीव आहे हे ह्या लोकांना कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे आहे ना दरवेळेस मला त्रास द्यायचा प्रयत्न करतात. आणि जो प्रश्न तुम्ही विचारला होता ना ताई मला की मयंकमुळे मला चांगलं आयुष्य जगता येत नाही, तर त्याचं एकच कारण आहे, हे लोक येऊन जाऊन यांना सगळ्यांना माहिती आहे की हिचा जीव पूर्ण हिच्या पोरामध्ये आहे, हिच्या पोरापासून हिला तोडलं की ही आपोआपच आणि होणार आहे तसं. बघा, जर खरं सांगते तुम्हाला, माझा मुलगा ज्या दिवशी माझ्यापासून लांब होईल त्या दिवशी माझा शेवटचा दिवस असेल. म्हणून त्याच्या बापालाही माहिती आहे, त्याच्या बापा इतकं कोणालाच माहिती नाही की माझा त्याच्यामध्ये किती जीव आहे. त्याच्यामुळं तो घेत नाही पोराला त्याच्याकडे, त्याला माहिती आहे कशी का असो ना पण त्याचा सांभाळ करते, सगळं काही व्यवस्थित शिक्षण करते, त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडे ठेवलेलं आहे, सो खुशीने त्यांनी स्वतःहून माझ्याकडे ठेवलेलं आहे पोराला पोराला. तर त्याला माहिती आहे की पोरगा जर आपण घेतलं तर ही अशी जगणार नाही तशी जगणार नाही, जाऊ द्या हिचं जगण्याचं कारण पोरगा आहे, हे त्याच्या बापाला पण माहिती आहे. पण हे लोक एवढा अतिशहानपणा करतात, यांना असं वाटतं की बस आमच्या मनासारखं झालं पाहिजे. आम्ही आमची दुश्मनी काढण्यासाठी एका आईला लेकराला दूर करू. तुम्हाला सांगू का मित्रांनो, या चॅनलवर मी माझी स्टोरी अजून पूर्णपणे सांगितलेली नाही आहे. सुरुवात केली होती, त्यात परत दुसरे दुसरे टॉपिक मला घ्यावं लागले, पण अजून जेव्हा सांगेल तेव्हा कळेल. पण अजून एक गोष्ट सांगते की माझी सहा महिन्याची डिलिव्हरी झाली होती, ज्यात की बाळ वाचत नाही म्हणता मुलगी झाली होती. आज मयंकपेक्षा एक काहीतरी हां एक वर्षांनी मोठी असती ती मुलगी, असती तर मोठी असती. म्हणजे माझी मुलगी वारली त्यावेळेस मी हे लोक आहे ना मला जाणून त्या गोष्टी आठवून आठवून डिप्रेशनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मी कसं तरी त्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, हे लोक परत मला त्यात ढकलतात. मला सुखाने जगूच देत नाही आहे. या लोकांना आहे ना टार्गेटच धरून ठेवलं आहे यांनी. काही झालं तरी एक तर हिला सोशल मीडियावरून हटवायचं किंवा मग हिचा जीव तरी घ्यायचा, पण कशा पद्धतीने हिने स्वतःच काहीतरी केलं पाहिजे किंवा हिला टेन्शन येऊन ही मेली पाहिजे, हे सगळ्यांचं टार्गेट आहे. मागं पुढं कोण नाही ना, त्याच्यामुळे सगळे माझ्या मागं लागले. आज माझ्या मागं पुढं कोण असतं ना तर माझ्याकडून ज्या कळत न कळत चुका झाल्या त्या चुका बी झाल्या नसत्या आणि अशी वेळ पण आली नसती माझ्यावर. पण आज कोणी नाही आहे मागं, म्हणून सगळे सगळे हात धुवून लागले. सहा महिन्याची ज्यावेळेस माझी सहा महिन्याची डिलिव्हरी झाली होती, डॉक्टर म्हणले गर्भपिशवी तोंड मोठा झाला आहे, बाळ वाचवू शकत नाही आम्ही आणि नावीलाच ते इंजेक्शन देऊन मारावं लागेल. आणि त्यांनी काय केलं त्यांच्या पद्धतीने, त्याच्यानंतर ते डिलिव्हरी झाल्यानंतर मुलगी झाली पण ती वारली, मुलगी होऊन वारली किंवा ते त्यांनी इंजेक्शन देऊन मारून काढली, ते डॉक्टरच्या डॉक्टरला माहिती. त्यावेळेस मला पण एवढं कळत नव्हतं आणि ते लोक एवढे अनपढ होते, त्यामुळे काही ॲक्शन घेतली नाही. नाही तर काहीतरी ॲक्शन घेतली असती त्या दवाखान्यावर केस झाली असती. असा काहीतरी प्रकार माझ्यासोबत घडलेला आहे. त्याच्यानंतर मी महिना दीड महिना एवढी डिप्रेशनमध्ये गेलती, तिकडच्या लोकांना तुम्ही विचारू पण शकता. मी खात पित नव्हती, मी सारखं असं टेन्शनमध्ये अशी बसली राहायची, काय माझ्यासोबत झालं, कारण खूप स्वप्न बघितले होते. आणि जेवढे लोक त्रास देत आहेत ना त्यांना माझं एकच सांगणं आहे, माझं आयुष्य फक्त आणि फक्त माझ्या मुलासाठी. त्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, माझा पिच्चा सोडा आणि मला सुखाने जगू द्या. मी कसंही करीन माझ्या मुलाचं पालनपोषण. पण हे जे लोक बोलतात ना की आम्ही काउन्सिलिंग करू त्या पोराचं, त्याला कोर्टामध्ये उभं करून त्याला हे विचारू ते विचारू, एवढूशा लेकराला काय विचारलं जातं का? एवढं तरी तुम्हाला डोकं आहे का? हे कोणत्या कायद्यामध्ये बसते? मी का त्याला अनलिगल प्रकारे त्याला का मी ॲडॉप्ट केला आहे की तो माझा दत्तक घेतलेला मुलगा आहे की तो लोकांचा मुलगा आहे मी पळवून आणला की असं तर काही नाही. मी सख्खी आई असून माझ्यावर एवढे प्रश्न करतात हे लोकं. अजून कशा पद्धतीने सांभाळायचं? माझ्याजवळ प्रत्येक गोष्टीचा प्रूफ आहे बघा.
चांगल्या शाळेत मुलाला शिक्षण देते, त्याची फी भरते, त्याच्या त्या रशीद आहेत माझ्याकडं, त्याच्यानंतर त्याला सगळ्या गोष्टी मी पुरवते. तो पोरगा स्वतः पुरावा आहे, सगळं काही सांगतो. आणि जरी तुम्ही उभं केलं ना त्याला कोर्टामध्ये, अशी काही वेळ पण आली ना तर शंभर टक्के तो सांगाल पोरगा, मम्मी मला किती जीव लावते आणि तिकडं मला किती त्रास होता किंवा कोण कोण मारायचं, कोण कोण कसं वागायचं. म्हातारी अशी फेकून द्यायची लोटल्यावानी, हड हड अशी करायची त्याला. असं एवढं विचित्र वाटायचं ना ते सगळं बघून. त्याच्यामुळे मी एवढा निर्णय घेतला की म्हणलं नाही, काही झालं तरी मी एकतर त्याच्या भविष्यासाठी तिथं गेलती, सगळं काही चांगलं होईल असं मला वाटलं होतं. पण जेवढा मी प्रकार असं डोळ्यांनी बघितलं ना की माझ्या मुलामध्ये कोणाचाही जीव नाही आहे. हां, फक्त त्याचा मामा चांगला वागायचा, त्याचा आत्याचा नवरा, तो माणूस चांगला आहे, तो खूप जीव लावायचा आणि तो जन्म झाल्यापासूनच माझ्या मयंकला जीव लावायचा. त्याच्यामुळे मी त्याच्यावर कधीच काही बोलली नाही. पण बाकीचे जे फॅमिली मेंबर्स आहेत ना, अक्षरशः त्याचा बापसुद्धा, बाप कितीही नालायक असला ना तरी एखादा बोलता तू तिकडं तुझी काशी कर, तू काही कर, मला घेणं देणं नाही, पण मी माझ्या पोराचा खर्चा देणारच, मी माझ्या पोराचं शिक्षण करणारच, भले अर्धा देणार किंवा जेवढी ऐपत आहे माझी तेवढं तरी करणार पोरासाठी. तो डायरेक्ट म्हणतो पोराचं तोंडसुद्धा मला बघायचं नाही. असा बाप असतो का? कोणी जन्म दिल्याने बाप होत नाही, कोणी जन्म दिल्याने आई होत नाही. जो मुलाचं पालनपोषण करतो तो खरा आईबाप, त्याला म्हणतात आईबाप. हे जे लोक मला टॉर्चर करणं लावले ना, त्रास देणं, मी रात्री बारा वाजता एवढी रडत होती, मला एवढा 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 भयंकर त्रास झालेला आहे ना रात्री. मला असं वाटलं होतं थोड्या वेळसाठी की मी माधुरी ताईला फोन करू, पण रात्री बारा वाजले होते, म्हणलं ते झोपले असतील म्हणून डिस्टर्ब नको करायला. प्रत्येक वेळेस काही छोटी छोटी गोष्टीला त्यांना त्रास द्यायचं म्हणून मी काहीच बोलली नाही. पण परत सकाळी ताईसोबत मी मेसेजवर बोलली, ताईला सगळं सांगितलं, ताई मला सहन होत नाही, हे सगळं काय चाललेलं आहे मलाच कळत नाही, मी काय चुकी करते, मी योग्य पद्धतीने मी माझ्या पोराला सांभाळते. अरे एक आई आपल्या मुलांना सांभाळण्यासाठी काय काय करते, फक्त एवढंच आहे. फक्त इथंच अडतं माझं की मी सोशल मीडियावर सगळं दाखवते किंवा माझी रियालिटी काय असेल ते सगळं सोशल मीडियावर दिसतं लोकांना म्हणून बोलतात. जर दिसलंच नसतं तर कोण बघायला आलं असतं काय होतंय काय नाही. मी जर सोशल मीडियावर नसती, थोड्या वेळसाठी अशी कल्पना करून बघा, मी जर सोशल मीडियावरच नसती तर कोण बघायला आलं असतं मी माझ्या पोराला कशी सांभाळते, नाही सांभाळत, त्याचं शिक्षण कोणत्या शाळेत करते का नाही करत, किंवा काय करते, कशी वागते त्याच्या पुढं, ह्या सगळ्या गोष्टी कोण बघायला आलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी मी सोशल मीडियावर सांगितल्या म्हणून दिसतंय ना लोकांना. ऑलरेडी आयुष्यात एवढे चटके खाल्लेले, एवढे झटके खाल्लेले आहेत मी की एकतर पहिला मॅटर ते माझं सहा महिन्याचं मिसकॅरेज झालं होतं, त्यावेळेस मी एवढी डिप्रेशनमध्ये गेली की मला काहीच सुचत नव्हतं. महिना दीड महिना तर मी पूर्ण म्हणजे अशी हँग झाली होती, त्याच्यातून बाहेर निघायला मला टाईम लागला. त्याच्यानंतर हे किरण हा प्रकार जेव्हा माझ्या आयुष्यात घडला, हे सगळ्या गोष्टी त्याच्या खऱ्या माहिती झाल्या, त्यावेळेस ते मला मान्य करायला, त्याच्यातून बाहेर निघायला टाईम लागला. त्याच्यानंतर मी अशी वेळ आली होती एकदा की बीडला होती मी किरणसोबत. हेही गोष्ट मी सांगून देते, स्टोरीमध्ये तर कवर करणारच, पण आता इथं पण सांगून देते. एक वेळ अशी आली होती दोन हजार एकवीसमध्ये बीडला होती, त्यावेळेस त्यावेळेस मी माझा मुलगा जवळ नव्हता म्हणून फक्त सोडून गेल्यानंतर मी दोन ते तीन दिवस शांत राहिली. मला काहीच एवढं वाटलं नाही विशेष, कारण मी एवढी त्या किरणच्या मागं पागल झाली होती, मला काहीच कळत नव्हतं की मी काय करू. मी अक्षरशः त्याला हे पण बोलली होती की चल आपण जीव देऊ, कारण हा समाज आपल्याला नाही स्वीकारणार. इथपर्यंत झालं तर येऊ इथपर्यंत त्याच्या प्रेमात पागल झालती की मुलगाही सोडून दिला होता. त्याच्यानंतर दोन ते तीनच दिवस मी गप्प बसली. त्याच्यानंतर जो त्रास झालेला आहे ना मला भयंकर, हा किरणलाही माहिती, किरणही सांगेल तुम्हाला. मी जेवायची खावायची नाही, रात्री रात्री येड्यावानी दोन दोन वाजता तीन तीन वाजता उठून कोणालाही फोन लावत सुटायची, हॅलो माझा मुलगा आणून द्या, मला सहन होत नाही, मी मरून जाईल, माझा जीव जाईल, माझा मुलगा आणून द्या. आणि मी जाऊन तिकडे आणायचे प्रयत्न पण केले, पण मला नंतर लक्षात आलं की एवढ्याशा लेकरावर फक्त आईचाच अधिकार असतो आणि मी का अशी घाबरत घाबरत माझ्याच मुलाला अशी लपून चोरून भेटायला बघायला जाते. मला माहिती ते दिवस मी कसे काढलेत. जवळजवळ सात ते आठ महिने मी माझ्या, तेव्हा मयंक तीन साडेतीन वर्षाचा असेल, त्यावेळेस मी मयंकला असं दुरून बघाय दुरून जरी बघायला भेटेल ना तरी बस झालं एवढं म्हणून मी असे तरसून तरसून जायची. बीड ते शिर्डी किती लांबचा प्रवास आहे तरी मी जायची. हां, आणि ज्यावेळेस मी पुण्याला होती त्यावेळेस पण मयंकला भेटायला जायची, त्याला काय काय घेऊन जायची माझ्या परीने होईल तेवढं. तसं त्याचा बाप कधी आला एवढ्या दोन वर्षात मयंकला माझ्याकडे दोन तीन वर्षापासून मयंक माझ्याकडे आहे, कधी आला, कधी तोंड दाखवलं, कधी दुसऱ्या नंबरनी तरी ठीक आहे, त्याचा नंबर जर ब्लॉक करून ठेवला असेल, दुसऱ्या नंबरनी फोन करून बोलण्याचा प्रयत्न केला, एखाद्या मित्राच्या फोनवरून फोन करून बोलण्याचा प्रयत्न केला, त्याला काही फरक पडत नाही. जेव्हा की त्याचाही अधिकार आहे, एका आईचा आणि बापाचा लेकरांवर सारखा अधिकार असतो, त्याला कोर्ट पण काहीच करू शकत नाही. आपण बोलू शकतो, भेटू शकतो, नेऊ शकतो, पण त्यांनी तसं काही केलं, मी केलं कारण माझा जीव होता म्हणून मी त्याला माझ्याकडे आणलं. मी सगळं काही त्याचं पालनपोषण करते आणि त्याच्याकडे ते एक रुपयाची अपेक्षा बी करत नाही, माझ्या मुलासाठी नको आणि माझ्यासाठी नको. अजून काय करायचं, कशा पद्धतीने मुलगा सांभाळायचं सांगा. आणि जर अजूनही या सगळ्या गोष्टी होऊनही जर माझ्या म्हणजे तुमच्या अटी शर्तीमध्ये बसत नसेल ना, माझ्या मुलाला मी ज्या पद्धतीने सांभाळते हे जर चुकीचं वाटत असेल तुम्हाला तर ठीक आहे, त्यांनी मागणी घालावा. तुम्ही लोक कोण होताय मध्यस्थी येणारे, त्यांनी मागणी घालावा, मी बिंदास देऊन देते, मी स्वतः नेऊन देते पोराला. जर त्याचा भविष्य तिथं चांगला असेल ना तर मी नेऊन देते. पण कालच्या व्हिडिओवरून एकच मी अनुभवलेलं आहे बघा, comment पण लावून दिल्या, सगळे सगळे म्हणताय आईसारखा सांभाळ कोणी करू शकत नाही. आणि तुम्हाला अजून सांगते, आईला साप जरी असला ना तरी प्यारा असतो. आपले पहिला असो, दुसरा असो, तिसरा असो, सगळे लेकरं आईला सारखेच असतात, कारण आईसारखं या जगात कोण नाही. आणि ते म्हणतात ना, आई विना स्वामी तिन्ही जगाचा भिकारी. एवढंच सांगायचं आहे, आई आहे तर सर्व काही आहे, आई नाही तर काही नाही. आईचं अर्थ त्यालाच कळू शकतं ज्याला आई नाही, लहानपणापासून आईचं प्रेम भेटलं नाही. आणि या एका कारणामुळे मी माझ्या पोराला माझ्यापासून अजिबात दूर करत नाही, कारण मला माहिती आहे आई नसल्यावर लोक कसे टॉर्चर करतात, कसे त्रास देतात, कसं आयुष्य असते. जेवढ्या चांगल्या पद्धतीने आई सांभाळू शकते तेवढ्या चांगल्या पद्धतीने बाप नाही सांभाळू शकत. त्यांनी कितीही करोडो जरी कमवले तरी तो काही आईचं प्रेम आणून देऊ नाही शकत. आई शेवटी आई असते. आईने नुसतं डोक्यावरून जरी हात फिरवलं ना तर स्वर्गाची सैर होते म्हणतात.
त्यामुळं प्लीज रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, माझा पिच्चा सोडा, तुमचं आयुष्य तुम्ही जगा. कारण जोपर्यंत तुम्ही माझ्यावर बोलत नाही तोपर्यंत मी तुम्हाला उत्तर देत नाही आणि मी होऊन कोणालाच बोलत नाही. पण कोणीतरी पुढून बोलतं तेव्हा मी उत्तर देते. मग मी उत्तर दिलं की तुम्ही लोक असे का कटकारस्थान रचता, हे कितपत योग्य आहे? तुम्ही तुमचं आयुष्य जगा, आम्ही आमच्या आयुष्यात कसेही राहू, कसेही जगू, चटणी भाकर खाऊ, तो आमचा प्रश्न आहे. आणि जे काही करायचं असेल तो त्याला ते करल, तो करल ना. तो टकला तर पुढं नाही आला अजून, तो काहीच बोलत नाही, तुमचंच चाललेलं आहे. तुम्ही कोण? त्याचा बाप तेव्हा काही बोलत नाही तर तुम्ही कोण लोक, तुम्ही लोक कोण आहे बोलणारे? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्ही को तुमचे पोरं कसे सांभाळता ते बघा. बाल कल्याण आयोगवाल्याला तुमच्या मुलांबद्दल जर सांगितलं ना, तुम्ही मुलं कशा पद्धतीने सांभाळता, तुम्हाला सोशल मीडियाचा किती वेळ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही किती टाईम घालवता, कशा कशा पद्धतीने त्या पोराकडे लक्ष देता नाही देत, तो खातो पितो नाही पेत, कसल्या गोष्टी कसं राहतो तो, ह्या सगळ्या गोष्टी जर दाखवल्या ना, ते एका मिनिटात चुटकी भरात ते बालकल्याणवाले उचलून नेऊन घेतात तुमच्या पोरांना. एवढं तर तुम्ही चांगलं लक्ष देताय, मग दुसऱ्यांकडे का लक्ष देताय? मी माझ्या मुलाला कसं वागवते, कसं ठेवते, काय काय सगळे सगळं काही मी दाखवते, दिसतंय, माझं लपून नाही आहे, तुमच्यासारखं नाही. तुम्ही तर कंटेंटसाठी पोरं काढता, कंटेंटसाठी पोरांचा वापर करता, तसं बी मी काहीच केलेलं नाही आहे. जे काही आहे ते फक्त मी माझ्याबद्दल सांगत असते. आणि माझ्या मुलाला काही सहा सात वर्षाचा आहे आता तो, का त्याला बोलता येत नाही, का त्याला काही कळत नाही, असं अशातलाही भाग नाही. त्याला सगळं कळतं, कोण आपल्याला जीव लावतो कोण नाही. कालही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, मी त्याला हजार वेळेस विचारलं. पण मला जे लोक comment करतात ना की ताई तू त्याला असं विचारू नको, सारखं सारखं डोक्यावर परिणाम होतं असं बोललं की, पण हे लोक मला एवढं मजबूर करतात की त्याला हे सब विचारावं लागतं, बोलावं लागतं. स्पष्ट काय बोलला मयंक काल, ते लोक मला आवडत नाही, ते लोक मला जीव लावत नाही, तू मला जीव लावते, तू माझ्यासाठी हे करते ते करते, मला तुला सोडून जायचं नाही आहे आणि कधीच जाणार नाही, मोठा झाल्यावरही जाणार नाही. एवढूशा लेकराला कळतं, मग तुम्हाला का कळत नाही? का एखाद्याला त्रास देता तुम्ही? दुश्मनी आपल्या जागेवर, पण लेकरापर्यंत काय येता? यांना माहिती आहे हिचा सगळा जीव पोरामध्ये, त्याच्यामुळे येऊन जाऊन ते माझ्याच पोरामागं लागतात. पण एक गोष्ट अजूनही सांगून ठेवते बरं का, ज्या दिवशी कोणत्याही कारण असो, कारण कोणताही असो, हे लोक एवढे नीच वृत्तीचे, एवढे गुंडा प्रवृत्तीचे आहेत, एवढे खालच्या थराचे आहेत ना हे लोक, हे जे टोळी गँग आहे, हे लोक कोणत्याही पद्धतीने काही करू शकतात. जर कोणत्याही पद्धतीने माझा मुलगा माझ्यापासून दूर झाला तर यूट्यूब चॅनल तर बंदच होईल माझा, हे तर सोडा, विषयच नाही आहे. मला काही कशातच इंटरेस्ट नाही, जे काही करते सगळं मी माझ्या मुलासाठी करते. ज्या दिवशी माझा मुलगा माझ्यापासून दूर होईल त्या दिवशी लिहून घ्या, हे रेकॉर्ड करा, एवढी क्लिप तुमच्याजवळ सेव्ह करून ठेवा. नाही करिश्माने जीव दिला ना, नावातच बदल, करिश्मा दिसणारच नाही. आणि तुम्हा लोकांना जर माझा जीवच घ्यायचा असेल ना, तर हिंमत असेल तर ओपन चॅलेंज देते, चला माझ्या पोराला माझ्यापासून दूर करून दाखवा, किती हिंमत आहे तुमच्यामध्ये बघू. आणि खरंच मला पण दिसू द्या की कोणत्या चुकीच्या पद्धतीने मी त्याला सांभाळते.
ओके, पण मला टॉर्चर करू नका, त्रास देऊ नका, एवढीच हात जोडून विनंती आहे. तुम्ही तुमच्या मार्गाला खुश राहा. तुमच्या याच्यामध्ये मी काही पाय घालायला येत नाही की तुमचं काय चाललं आहे काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या फाटक्यात पाय घालू नका. तुम्ही तुमचं फाटकं शिवण्यामध्ये लक्ष द्या, एवढंच बोलणार. बाकी मला कोणालाही उत्तर देण्यात इंटरेस्ट नाही आहे. आणि खरं सांगू का, मी आधी अशी नव्हतीच, माझा स्वभाव असा नव्हताच. हे जे काही माझ्यामध्ये जो काही माझा स्वभाव तुम्हाला दिसतोय ना, याला एकच कारण आहे. आजपर्यंत जेवढा संघर्ष केला त्या संघर्षामध्ये प्रत्येक वेळेस काही ना काही मी असा धक्काच खाल्लेला आहे की काही ना काही एका खट्टे म्हणजे किरणचं हे बदलून जाणं किंवा माझ्यासोबत जे जेवढ्या पण घटना घडलेल्या आहेत ना, प्रत्येक घटनामध्ये काही ना काही मला सबक भेटलेला आहे. त्यामुळे आज माझा हा स्वभाव झालेला आहे. बाकी मी अशी होती की मला कोणी या गालावर माराल ना ते मी हे गाल पुढं करायची, एवढी साधी भोळी होती. पण आता या लोकांनी मला एवढं धीट करून दिलंय असं दगडासारखं की मला अजिबात फरक पडत नाही कोण काय करते कोण काय बोलते. हां, फक्त माझा मुलगा आणि मी, मला बाकी कोणाशी घेणदेण नाही. ज्या दिवशी माझा मुलगा माझ्यापासून दूर होईल त्या दिवशी माझा the end, संपला माझ्या आयुष्याचा पिक्चर. बाकी मला कोणाशी घेणं देणं नाही. माझा मुलगाच माझ्यासाठी सगळं काही आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. माझ्या मुलामध्ये माझा पूर्ण जीव आहे, जगते त्याच्यासाठी आणि आली वेळ तर मरणारही त्याच्यासाठी. बस एवढंच सांगायचं आहे की एवढं पण अति त्रास देऊ नका की मला काही कमी जास्त होईल, कारण मला जर कमी जास्त झालं तर माझ्याशिवाय माझ्या मुलाला कोणीच नाही. ते लोकं फक्त नावाला आहे, नावाला बाप आहे, नावाला आत्या आहे, नावाला आजी आहे. कोण कोणाचं नसतं या जगात. आई आहे तर सगळं काही आहे, आई नाही तर काही नाही, शून्य आहे आपलं आयुष्य. आणि ज्याला आई नाही ना त्याला आईची किंमत कळते. त्याच्यामुळे एवढंच सांगणार की तुम्ही तुमचं आयुष्य जगा, मला माझं आयुष्य जगू द्या, मला त्रास द्यायला येऊ नका, उगं माझ्यावर व्हिडिओ बनवू नका, मला काही बोलत बसू नका. कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा आहे ना मी विचार करून करून टेन्शन घेत असते. लोकं येऊन, भले मी या लोकांचे व्हिडिओ पाहत नाही, पण दुसरे लोकं येऊन मला इथं comment करतात, ही नाही असा व्हिडिओ बनवला, ती तशी बोलली, हिला उत्तर दे. मला कोणालाही उत्तर देण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. फक्त एवढंच सांगणार, मला माझं आयुष्य जगू द्या, तुम्ही तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगा. तुमचं जेवढं चांगलं होईल ना तेवढं उलट आम्हाला आनंद आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की माझं वाईट चितू नका, माझं ते वाईट होऊ द्या नाही तर चांगलं होऊ द्या, तो माझं आयुष्य आहे. पण तुमचं अजून चांगलं होऊ, तुमचं देव भलं करू, एवढं तुम्हाला आशीर्वाद देते. पण तुम्ही तुमच्या मार्गाला सुखी राहा बाबा, आणि मला माझ्या मार्गाला सुखी राहू द्या. तर चला, या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. बाकी बघू आता इथून पुढं ज्यांना जे करायचे ते करतील. आणि मी कायद्यामध्ये पण त्याच्यामध्ये ज्या वेळेस मी डिवोर्स घेतला त्यावेळेस त्याच्यामध्ये त्याच्या बापानेही लिहून दिलेलं आहे, तर तेही पाळावं लागतं. उगाच कोर्ट कधीही पोराला कस्टडीत घेऊन त्याला तिथं उभं करत नाही, त्याला काही विचारत नाही. आधी तुम्ही कानून कायदे सगळे शिकून या, त्यानंतर इथं ज्ञान द्या. पब्लिकला वेळात काढायचं बंद करा. तुमच्या स्वार्थासाठी ते चार डॉलर कमवण्यासाठी एवढं खालच्या थराला जाऊ नका की एका आईला लेकराला दूर करण्याचे तुम्ही स्वप्न बघतायत. देव ना करो की माझं तर काही होणार नाही, माझा मुलगा माझ्यापासून दूर होणार नाही, हे तर अटल सत्य आहे. पण देव ना करो की तुमच्या मायलेकांमध्ये काही ताटाटूट झाली काहीतरी चुकीच्या पद्धतीने, तर लय तुम्हाला रडावं लागेल. कारण ऑलरेडी एवढे घाण, एवढे कर्म केलेले आहेत तुम्ही गंदे, की त्याची सजा अजून तुम्हाला बाकीच आहे, तर तुम्ही अजून का गंदे कांड करतायत? सुखाने जगा आणि जगू द्या. आणि मला तर काही टॉर्चर करू नका अजिबात, कारण ज्याचं कोण नसतं त्याचं देव असतं. तुम्ही जर देवाच्या लेकराला त्रास दिले ना तर देव तुम्हाला कधीच सोडणार नाही, लक्षात ठेवा.